जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज पवार घराण्यातील धावडे आणि इतर बदललेल्या आडनावांचा इतिहास आपल्यापुढे ठेवण्यासाठी इथं उपस्थित आहे. सध्या पवार घराण्याचे अनेक ग्रुप झालेले पाहायला मिळतात आणि ते प्रसारण वेगानं चालू आहे. पवार धार पवार घराण्याचा इतिहास लोकांच्या पुढे आणण्याचा प्रयत्न अनेक जण करतात. त्यात निगडीकर पवार सातारा जिल्ह्यातील प्रवीण पवार यांचाही समावेश आहे. अलीकडे त्यांनी अनेक ग्रुप स्थापन करून पवार घराण्याच्या इतिहासाला चालना देण्याचा प्रयत्न केलेला आहे व करीत आहेत. तेव्हा त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजेत. आणि दुसरे म्हणजे सरदार ढमढेरे घराण्याचे सुपुत्र आणि आमचे मित्र दीपकराव ढमढेरे हेही मधून अधून इतिहासामध्ये त्यांची रुची असल्यामुळे, इतिहास अभ्यासक असल्यामुळे नवनवीन माहिती माझ्याकडे पाठवत असतात. आणि त्यातीलच एक माहिती म्हणजे धावडे आडनावाचा इतिहास. धावडे हे मूळ क्षत्रिय कुळातील पवार घराण्याचे बदललेले आडनाव. तेव्हा हे आडनाव कसं बदललं याचं विवेचन मी आता इथं करणार आहे आणि त्या कामी मला दीपकराव ढमढेरे यांची मदत झालेली आहे. दीपकराव ढमढेरे हे खडकवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील नागरिक असून इतिहासामध्ये त्यांना रुची आहे. तेव्हा त्यांनी पाठवलेल्या या माहितीच्या आधारे आणि मला काही माहिती असलेली ती आपल्यापुढे मी सादर करीत आहे. या घराण्याचे, धावडे घराण्याचे मूळ पुरुष काळोजी पवार, पुढे त्यांना हे धावडे आडनाव प्राप्त झालं. हे सातारामधील निगडीकर पवार शाखेतील काळोजी पवार होत, सुप्याचे काळोजी पवार नव्हे. कारण सुप्याला जे धार पवार घराणं उभं राहिलं आणि जे शहाजीराजांचे मित्र होते साबुसिंग पवार, पुढे कृष्णाजी पवार आणि त्यानंतर बुवाजी पुत्र काळोजी पवार. परंतु तो इतिहास यापूर्वी मी मांडलेला आहे. आता निगडीकर शाखेतील पवार काळोजी पवार हे सातारा जिल्ह्यातील, त्यांनी आपलं गाव दुष्काळामध्ये सोडलं. सोळाशे तीस बत्तीस सालापर्यंत भयंकर दुष्काळ होता आणि त्यावेळेला शहाजी महाराज शहाजीराजे भोसले हे मोगल आणि आदिलशाहीशी लढत होते आणि निजामशाहीच्या पुनर्जीवन करण्याचं त्यांनी ठरवलेलं होतं आणि निजामाच्या एका वारसाला त्यांनी माहुली किल्ल्यावर ठेवून लढा उभारलेला होता. परंतु शेवटी त्यांनी समेट केला, तह झाला आणि त्यानुसार ते आदिलशाहीमध्ये दाखल झाले सरलष्कर पदावर. आणि याच काळामध्ये निगडीकर जे काळोजी पवार होते ते त्यांच्याच काळातले, अर्थात त्यांच्या सहकार्याने पुढे ते धावडसाई गावचे पाटील झाले. अर्थात त्यांचं स्थलांतर दुष्काळामुळे त्यांनी ते आपलं गाव मूळचं निगडी सोडलं आणि ते सोडून वाई महाबळेश्वर भागामध्ये असलेलं हे धावडसाई गाव, या गावामध्ये येऊन ते स्थायिक झाले आणि पुढे त्यांच्या कर्तृत्वानं त्यांना त्या गावची पाटीलकी मिळाली. अर्थात हे धावडसाई गावामध्ये धातू काढून शस्त्रे बनवण्याचं काम ते आणि त्यांचे काही लोक करायचे. खडकातून धातू काढायचा आणि त्याच्यापासून लोहापासून शस्त्र तयार करायची, ते लोह वितळून शस्त्र तयार करायची आणि अशा प्रकारे शस्त्र करणाऱ्यांना धावड असं नाव पडलं. आता धावड असं नाव पडल्यानंतर काळोजी हे क्षत्रिय मराठा कुळातील होते. मूळ त्यांचं घराणे हे धारवरून महाराष्ट्रामध्ये आलेलं. धारवरून अनेक लोक जे पवार घराण्यातील होते वेगवेगळ्या भागामध्ये स्थायिक झाले. कोणी कोकणात स्थायिक झालं, कोणी पश्चिम महाराष्ट्रात स्थायिक झालं, काही खानदेशामध्ये स्थायिक झाले. अशा प्रकारचे अनेक प्रकारचे, जसं निंबाळकर हे सुद्धा आडनाव पवारांचंच आहे. तर अशा अनेक घराणी इकडं आली आणि त्यातलंच निगडीचं सातारा जिल्ह्यातील हे पवार घराणं. ते धावडसाईला आल्यानंतर मग आता त्यांचं धावड करत होते म्हणजे शस्त्र तयार करत होते, म्हणून त्यांचं आडनाव धावड होतं. त्याच्यावरती तलवार ठेवली आणि त्याला एक मात्रा मिळाला आणि आडनाव पडलं धावडे. अशा प्रकारचे आडनावामध्ये बदल झाले. आता प्रत्येक घराण्यामध्ये जे आडनाव बदलले ती गावावरून बदललेत, काही कामावरून बदललेत, काही पराक्रमावरून मधून बदलले. असं मी मागे एकदा धार पवार घराण्याच्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. परंतु आता धावडे नावावरून पुन्हा विचार करण्याची वेळ आली. अर्थात हे धावडे आडनावाची काही गावं सातारा जिल्ह्यात जसं धावडसाई गाव आहे, तसं पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील एक गाव जे कोंढवे धावडे म्हणून आता सध्या ते पुणे शहरामध्ये विलीन झालं. श्रीगोंदा तालुका अहमदनगर जिल्ह्यात येळपाणे नावाचं गाव आहे, तिथंही धाव धावडे आडनावाचे लोक आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये हेच घराणं अनेक ठिकाणी पांगलेलं आपल्याला दिसून येतं. त्यावरून हे धावडे आडनाव पवारांचं आहे, परंतु ते का पडलं, कशामुळे पडलं हे आता आपल्याला वरील गोष्टीवरून दिसून येतं.
यांचं देवक धारेची तलवार आहे, शस्त्र आहे आणि त्यामुळे जेवढे जेवढ्या लोकांचं देवक धारेचं आहे, धारेची तलवार आहे, ते सगळे पवार आहेत. मग त्यांच्या आडनाव काही असो. कोंढवे धावडेमध्ये अशा प्रकारची तीन घराणी आहेत. एक सरपाटील, ज्यांना तिथं सरपाटीलकी मिळाली, त्यांचं मूळ आडनाव लुप्त झालं पवार आणि ते सरपाटील आव आडनावाने पुढे आले. मोकाशी आडनावाचे लोक आहेत, त्यांना मोकासा मिळाला आणि त्यांचं पवार आडनाव लुप्त होऊन ते मोकाशी या नावाने आता प्रचलित आहे. आता ही तिन्ही घराणी दिसतात कोंढवे धावडेमध्ये, धावडे दिसतात, सरपाटील दिसतात आणि मोकाशी, हे सगळे एकमेकाला भाऊबंद मानतात, तरीसुद्धा त्यांचे आडनावं वेगवेगळी आणि मूळ घराणं हे पवाराचंच आहे. आता काही गावावरूनही पवारांची आडनावं पडली. करेकर पवार, करेकर म्हणजे करेगडावर धार आल्यानंतर काही पवार मंडळीची जी काही सेना आणि त्यांचे जे काही साथीदार होते आणि सरदार होते ते करेगडावर महाराष्ट्रात येऊन काही काळ थांबले आणि मग त्यांचं आडनाव करेकर पडलं किंवा त्यांना करेकर पवार म्हणतात. अर्थात मुक्काम पोस्ट नावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे कोरेकर आणि निंबाळकर घराणी आहेत. ही दोन्ही घराणी मूळ पवार घराणी आहेत. कोरेकर आडनाव म्हणजे कोरेगाव भीमामध्ये ज्यांचं वास्तव्य सुप्यावरून स्थलांतर झाल्यानंतर कोरेगावामध्ये पन्नास साठ वर्ष राहिले आणि कोरेगाववरून न्हावरे येथे गेल्यानंतर त्या कोरेकरां त्यांचं आडनाव पवार हे आडनाव लुप्त झालं आणि कोरेकर आडनाव पडलं. निंबळक या गावी निंबाळकर आले. निंबराज हा त्या घराण्याचा मुख्य मूळ पुरुष. त्या निंब निंबराजांनी जे गाव वसवलं त्याला निंब निंबळक म्हणतात आणि त्या निंबळक गावावरून त्यांना नाव पडलं निंबाळकर आणि निंबाळकर फलटणला गेले, काही नावरे तालुका शिरूर जिल्हा पुणे येथे आले आणि महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी निंबाळकर पुढे वतनी पाटील देशमुख झाले. आरफाळकर आपल्याला माहिती आहे की आषाढी वारीचे आयोजक आणि ज्याला ज्यांनी त्या वारीला शिस्त लावली ते सरदार आरफाळकर, हैबत बाबा पवार, परंतु आरफाळला त्यांना वतन मिळालं आणि त्यांचं नाव आडनाव पडलं आरफाळकर. म्हणजे पवार जरी असले तर त्यांना म्हणताना आरफाळकर पवार म्हणतात. वाले हे पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील एक मोठं गाव. या वाल्याला पवार मंडळी खूप प्रमाणात आहेत आणि या वाल्यातूनच अनेक ठिकाणी पवार मंडळी वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतरित झाली किंवा पराक्रम करत गेल्यामुळे त्यांना देशमुख पाटील सरदारकी मिळाली. त्या वाले वरून बाहेर पडलेल्या काही लोकांचं आडनाव वालेकर असं पडलेलं आहे. तेव्हा आडनावांचा हा इतिहास अशा प्रकारचा आहे. आडनावं जरी बदलली तरी देवक बदलत नाही, कारण देवकामुळे ते ओळखले जातात. शिवाय त्यांची जे कुलदैवत आहेत, पवार घराण्याचं कुलदैवत म्हणजे कालिका माता धार. मूळ उज्जैनला होती कालिका माता. पुढे धार घराण्याचं राज्य भोजराजाच्या काळामध्ये धारला आले आणि धारला आल्यानंतर त्यांनी त्या देवीची स्थापना गडकालिका माता, गडावरती स्थापन झालेली माता म्हणून तिला गडकालिका माता म्हणतात. अगोदर जे परमार पवार उज्जैनला आले त्यांनी तिला गडावर स्थापित केलं आणि ते पवार घराण्याचं कुलदैवत कुलदेवी आहे. अर्थात मला बऱ्याच पवार घराण्याच्या लोकांचे संदेश आले की आम्हाला आमचं कुलदैवत माहीत नाही, आमचे कुलदेवी माहीत नाही. तर खरं म्हणजे महाराष्ट्रात आल्यानंतर आपण गडकालिका माता ही महाराष्ट्राच्या बाहेरची देवी आहे, म्हणजे मध्य प्रदेशात. आणि आता ती विशेषतः धारला लोक जातात. पवार मंडळी जे जे पवार घराण्यातले आहेत ते दर्शनासाठी कधी ना कधी धारला जातात, उज्जैनलाही जातात. कारण उज्जैनचा महाकाळ आणि काळभैरव हे पवार घराण्याची कुलदैव कुलदेव कुलदेव किंवा कुलदैवत आहे. जशी कुलदेवी तसे कुलदेव हे पवार घराण्याचे काळभैरव आणि महाकाळ महादेव मंदिर. अर्थात महाराष्ट्रात आल्यानंतर याच्यात बदल काय झाले, कारण हे पवार परमार घराणं मूळ राजपूत घराणं महाराष्ट्रात आल्यानंतर क्षत्रिय मराठा घराण्यामध्ये त्याचा समावेश झाला शहाण्णव कोळी मराठ्यामध्ये. आणि शहाण्णव कोळी मराठ्यामध्ये समावेश झाल्यानंतर आता प्रत्येक मराठा किंवा पवार किंवा पवार घराण्यातील लोक धारला किंवा उज्जैनला जाऊ शकतीलच असं नाही. सर्वसामान्यपणे सामान्य परिचय असलेल्या लोकांनी आता इथलीच कुलदैवत स्वीकारली. आणि तसं पाहता तुळजापूरची भवानी देवीची स्थापना ही उज्जैनमध्ये केलेली होती विक्रमादित्य परमारांनी, त्यामुळे ती आता महाराष्ट्रात आहे. म्हणजे तिकडेही कुलदेवी ती आहेच आपली पवार घराण्याची, तुळजाभवानीच्या रूपाने असो किंवा गडकालिका माताच्या रूपाने असो. आणि आता ती इथं आपल्याकडे तुळजाभवानी म्हणून तुळजापूरला स्थापित आहे, तीही आपली. आणि खंडेराय हे सर्व महाराष्ट्राचं देव दैवत आहे, तेही पवार घराण्याचं दैवत आहे. अशा प्रकारे आणि त्याची विविध रूपं आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येतात किंवा अनेक प्रकारचे देवदेवता आज महाराष्ट्रामध्ये पवार घराणे वेगवेगळ्या ठिकाणी जिथं स्थायिक झाले तिथं ते मानत असतात. तेव्हा धावडे पवार घराण्याबरोबरच इतर पवार घराण्यातील लोकांचा, आडनावांचा इतिहास आपल्या पु पुढे मांडण्याचा हेतू हा आहे की केवळ आडनावावरून आज लोक ओळखू शकत नाही आपण, कारण त्याचं दैवत काय, देवी काय, त्याचं लग्नातील देवक काय, या सर्व गोष्टीचा विचार केल्यानंतर आपल्याला ते कळून येतं की हे अमुक घराण्यातील आहे. तेव्हा धार पवार घराण्यातील धावडे घराण्याबरोबर इतर इतिहास इतर इतिहास सांगण्याचा मला मोह झाला आणि त्याचबरोबर मग त्या आडनावावरून पवार घराणं कसं वेगवेगळ्या नावात रूपांतरित झालं हे मला सांगताना आज निश्चित आनंद होत आहे, कारण लोकांच्यापर्यंत माहिती जावी. लोक मला मधून अजून संदेश पाठवून विचारत असतात तेव्हा त्यांनाही कळावं. तेव्हा या निमित्तानं एवढंच इथे बोलून मी माझ्या आजच्या व्याख्यानाला पूर्णविराम देत आहे. जय भवानी, जय शिवराय.